जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, युवा सेना जिल्हा प्रमुख पवन गेडाम. या गडचिरोली आरमोरी नागपूर महामार्गावर अ, अलगच्या नदी ना आजपर्यंतच्या नदी नाले तर पूर्ण भरलेले आहेत, पण या रस गडचिरोली महामार्गावर सुद्धा रस्त्यावर पाणी आलेलं आहे. लोकांना ये जाण्याकरिता आणि लोकांच्या जीवनावश्यक वस्तू, औषधी म्हणा किंवा भाजीपाला यांचा जाण्याला लोकांना पैदल उपचार करावा लागत असल्यामुळे खूप अतिदुर्गम भागामध्ये भागाचा असलेला लोड हा खालानात बनवलेला आहे, पूर्ण खाली गेलेला आहे लोड रोड. आणि दुसरी गोष्ट, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकतंत्र पालकमंत्री मुख- देवेंद्र भाऊ फडणवीस व सहपालकमंत्री जयस्वाल साहेब यांना विनंती आहे माझी की तात्काळ या गोष्टीवर चौकशी करून या लवकरात लवकर पाण्याचा जो दुर्भोग होत असल्यामुळे याला तात्काळ कारवाई करण्यात यावी. अन्यथा तुम्ही जर जिल्ह्याचे पालकमंत्री, सहपालकमंत्री फक्त हेलिकॉप्टरने येऊन जर हेलिकॉप्टरने जात असाल आणि ग- या गडचिरोली जिल्ह्याच्या लोकांना जर आणि आणि उपजीविकेसाठी या शासना कोणत्याच लोकांना त्रास होत असल्यामुळे याची चौकशी व अत्यंत दखल घेण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय या आरमोरी महामार्गावर पोलीस स्टेशनपासून पन पाचशे मीटर असल्या अंतरावर दोन्ही बाजूचे वाहतूक ठप्प झाल्या असल्यामुळे इथे फक्त पोलीस प्रशासन आहे. कोणतेही महसूल विभागाचे कर्मचारी, कोणत्याही आपत्ती विभागाचे कर्मचारी नसून या अशा पूल परिस्थितीमध्ये सुद्धा जर कोणत्याही आपत्ती विभाग आणि महसूल विभागाचा जर परिस्थिती नसेल तर हे योग्य नाही. फक्त पोलीस कर्मचारी या स्टाफवर आहे आणि दोन्ही बाजूचे जरी लोक गेलेले आहे, दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झालेली आहे आणि पब्लिक अंदर पूर बघायसाठी जात आहे. याच्यावर योग्य रीती तात्काळ चौकशी करा.